कमाल. नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच सरिताज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आपण गृहिणी कशा असतो ना, आपल्या नवऱ्याच्या आवडीचे पदार्थ अगदी मनापासून आनंदाने रोज बनवतो, डब्यामध्ये देतो आणि मग कधीतरी असा नवऱ्याचा मेसेज येतो किंवा कॉल येतो किंवा डबा घरी मोकळा येतो, तेव्हा मात्र अगदी समाधानाने आपण भरून पावतो. म्हणूनच आज नवरोबाचा डब्बा या सिरीजमध्ये मी माझ्या नवरोबाच्या आवडीची म्हणजेच उत्कर्षची फेवरेट व्हेज कोल्हापुरी कशी करायची ते बघणार आहोत. आणि इथं मी ही व्हेज कोल्हापुरी करताना वापरते मॅगी मसाला आहे मॅजिक, ज्यामुळं ही फक्त व्हेज कोल्हापुरी होत नाही तर ती होते कमालीची भारी व्हेज कोल्हापुरी. आता फार गप्पा मारणार नाही, डब्याला उशीर होतोय, सुरुवात करूयात. आता सगळ्यात पहिल्यांदा व्हेज कोल्हापुरीचं वाटण करून घेऊ. तर आता वाटणासाठी पॅन तापत ठेवलाय, त्यामध्ये घेऊयात थोडंसं तेल, साधारण 1 टेबलस्पून तेल तापलेलं आहे. यामध्ये आपण कांदा घालू. कांदा मी इथं 2 कांदे घेतले, उभे पातळ कापले. आता कांदा आपल्याला असा चांगला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपला तांबूस रंगावर भाजला गेला. आता यामध्ये टोमॅटो घालूयात. इथं मी 2 टोमॅटो पातळ कापून घेतलेले आहेत. याला सुद्धा आपल्याला या टोमॅटोतलं पाणी आटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जर टोमॅटो तुम्ही नीट भाजले नाही ना तर मात्र त्याचा आंबटपणा भाजीत उतरतो. तर हे बघा, टोमॅटो पण चांगला भाजला गेला आहे. गॅस बंद करूयात आणि याला पूर्णपणे गार करून घेऊ. तर आपले भाजलेले जिन्नस गार होतात तोपर्यंत आपण भाज्या फ्राय करून घेऊयात. तर कढईमध्ये मी अजून एक 2 ते 3 चमचे तेल घेते. खरं तर भाज्या उकडून घेतल्या जातात, फ्राय करून घेतल्या जातात. तुम्ही उकडून किंवा चाळणीवर ठेवून वाफवून पण घेऊ शकता, पण आता थोडं स्पेशल करायचं आहे म्हणून मी थोडंसं फ्राय करते. तर आपलं तेल तापलं आहे, यामध्ये पहिल्यांदा फ्लॉवरचे तुरे घेतलेत 1 कप. हे फ्लॉवरचे तुरे आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आणि 1 मिनिटभरासाठी याच्यामध्ये फ्राय करायचे. तर फ्लॉवर फ्राय होत आला की यामध्ये मटार घालायचे आणि मटारसुद्धा याच्याबरोबर हाय फ्लेमवरच 1 मिनिटभरासाठी परतून घेऊ. तर मटारही चांगले फ्राय झाले, हाय फ्लेमच ठेवली होती. आता याला तेलातनं निथळून काढायचं आहे. आता तेल अजून कढईत उरलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला गाजर आणि फरसबी फ्राय करायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला फ्लॉवर थोडासा लवकर फ्राय करायचा आहे, म्हणजे पहिल्यांदा टाकायचा आहे, कारण साईजप्रमाणे भाज्या परतायला वेळ लागतो. फ्लॉवर परतला की मटार घालायचा आणि काढून घ्यायचा. आता फरसबी आणि गाजर एका साईजचेच आपण कापलेले आहेत, त्यामुळे ते दोन्ही एकत्र फ्राय करू शकतो.
भाज्या आपल्याला हाय फ्लेमवरच फ्राय करायच्यात, म्हणजे तो क्रंच भाज्यांमध्ये चांगला येतो. आणि कसं आहे ना, डब्यामध्ये रोज त्याच त्या भाज्या खाऊन बोर होतं, मग टेस्ट वाढवण्यासाठी भाजी होण्याच्या 2-3 मिनिट आधी मॅगी मसाला या मॅजिकचं एक पॅकेट घातलं ना की भाजीची चव कमालीची येते आणि आपली साधी व्हेज कोल्हापुरीसुद्धा कमालीची भारी व्हेज कोल्हापुरी होते. आणि कमाल म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशी व्हेज कोल्हापुरी डब्यामध्ये देते ना तेव्हा एक कौतुकाचा मेसेज तर आलेलाच असतो, पण डबासुद्धा रिकामा घरी परत येतो. तर हे बघा, तुमच्याशी गप्पा मारता मारता आपले हे फरसबी आणि गाजरसुद्धा छान फ्राय झालेले आहेत. यालासुद्धा इतर भाज्यांसोबतच काढून घेऊ. तर आपल्या भाज्या फ्राय करून झाल्या, आता पनीर फ्राय करूयात. इथं मी 1 कप पनीर घेतलेलं आहे आणि पनीरचे बघा असे मोठे क्यूब केलेत. साधारण वजनाने म्हणाल तर पाव किलो पनीर असेल. हे पनीरचे क्यूब यामध्ये घालायचे आणि याला आता मंद आचेवर हलकेसे डाग येईपर्यंत फ्राय करायचे. तर आपलं पनीरही छान फ्राय झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि यालाही याच्यामधनं बाहेर काढून घेऊ. तर आपल्या भाज्या फ्राय झाल्यात. दुसरीकडे आपलं वाटणसुद्धा गार झालेलं आहे. याला मिक्सरच्या भांड्यात घेऊ. आता यामध्येच घालूयात 10 ते 12 भिजवून घेतलेले काजू, 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालूयात आणि याला बारीक वाटून घेऊ. तर हे बघा, आपलं वाटण तयार झालं आहे. तर आपल्या भाज्या फ्राय झाल्या, वाटण तयार झालं, आता भाजी करायची. त्यासाठी जी कढई आपण घेतली होती ना भाज्या फ्राय करायला, त्यातच मी अजून 2 चमचे तेल वाढवलं आहे. तेल तापलं, यामध्ये घालायचं आहे अर्धा ते पाऊण टीस्पून जिरं. जिरं फुललं आहे, यामध्ये घालू 1 ते 1.5 इंच दालचिनी, लाल सुक्या मिरच्या, पाव टीस्पून हिंग आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. आता कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतला तर यामध्ये घालूयात तयार करून घेतलेलं वाटण. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. मला माहिती आहे की आपल्याला डब्याला अगदी पटकन होणाऱ्या भाज्या पाहिजे असतात. व्हेज कोल्हापुरी जरा वेळ खाणारी आहे, पण तुम्हाला कधी काही स्पेशल द्यायचं असेल तर एकदा ही अशा पद्धतीने केलेली व्हेज कोल्हापुरी ट्राय करा. थोडासा जास्त वेळ काढावा लागेल, एक 10 ते 15 मिनटं. तर वाटण चांगलं परतलं आहे, याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि काही पावडर्ड मसाले आपले नेहमीचे, पाव चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर, थोडीशी 1 चमचा धणेपूड घालायची, थोडंसं पाणी घालूयात अगदी पाव कप. आणि हे वाटण आता 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. तर मसाले पाणी घालून चांगले परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालूयात फ्राय करून घेतलेल्या भाज्या.
तर भाज्या यामध्ये घातल्या. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. ही भाजी काही खूप अशी पातळ नसते, ग्रेव्हीच करायची आहे, त्यामुळे थोडंसं गरम पाणी घातलं. याला मिक्स करायचं आहे. याला आपण चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आत्तापर्यंत पण अजून एकदाही मीठ घातलेलं नाही आहे. मीठ घालायचं आणि गॅस मोठा करून याला चांगली उकळी आणायची. तर याला चांगली उकळी आली आहे. उकळी आली की गॅस कमी करूयात आणि याच्यावर झाकून याला 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर शिजून देऊ. तर भाज्या आपण आधीच फ्राय करून घेतला, त्याच्यामुळे आता खूप जास्त वेळ शिजवत ठेवण्याची गरज नाही आहे. तर एक 5 ते 6 मिनिट झालेली आहेत आणि हे बघा भाज्या मस्त आपल्या शिजलेल्या आहेत. आपण आधीच फ्राय केल्या होत्या, त्यामुळं फार वेळ असं शिजवण्याची गरज नाही पडली आणि भाजीला रंग मस्त आला ना. आता यामध्ये घालूयात फ्राय करून घेतलेलं पनीर. पनीर घातलं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि याला मिक्स करून घेऊ. तर आपलं पनीर घालून झालंय, भाज्यासुद्धा आपल्या शिजलेल्या आहेत. आता अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच भाजी तयार होणार आहे. पण त्याआधी आपल्या भाजीला आपण फायनल टच द्यायचा राहिलाच की, म्हणजेच यामध्ये आपण घालू मॅगी मसाला मॅजिकचं एक पॅकेट, ज्यामुळं आपल्या भाजीला कमाल चव येणार आहे. मला माहिती आहे नवऱ्याचा डब्बा 100% रिकामा घरी येणार आहे, कारण हा मसाला बनवताना 10 वेगवेगळे खडे मसाले योग्य पद्धतीने भाजले जातात, परफेक्ट टेक्स्चरवर दळले जातात आणि त्यामुळं मॅगी मसाला मॅजिक आपल्या रोजच्या पदार्थांना एक वेगळीच चव देतो. तर मसाला घातला, आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ. तर कसं आहे ना, महाराष्ट्रीयन भाज्या असतात त्या मसाल्यांशिवाय अपूर्ण आहेत. मग डाळ असेल, भाजी असेल, भात असेल, म्हणून मी माझ्या बऱ्याच पदार्थांमध्ये मॅगी मसाला मॅजिक वापरते. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, भाजी होण्याच्या 2 ते 3 मिनिट आधीच आपल्याला हा मसाला घालायचा आहे. आपण हा मसाला घातला, याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपण काय करू, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला फक्त 1 ते 2 मिनिटाची वाफ काढायची. तर मसाला घालून 2 मिनिटाची वाफ दिलेली आहे, चेक करूयात. आहा, काय घमघमाट सुटलेला आहे, भाजीचा मस्त सुगंध येतोय, घरभर घमघमाट सुटलेला आहे. फक्त याच्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, गॅस बंद करूयात आणि याला मिक्स करून घेऊ. तर आपली ही कमालीची भारी व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. तर दिसायला तर कसली भारी दिसतीये बघा. याला मी पहिल्यांदा टेस्ट करून बघते, म्हणजे मला कळेल की भाजी कशी झाली आहे. एकाच शब्दात सांगेल, कमाल. मला माहिती आहे नवऱ्याचा डब्बा 100% रिकामा घरी येणार आहे. आता बोलत काय बसली आहे, पटकन डबा भरते, नाहीतर ऑफिसला उशीर होईल.
अशा प्रकारे तयार झाली कमालीची भारी व्हेज कोल्हापुरी. तर इथं आपण नवऱ्याच्या डब्यासाठी आज ही मस्त चमचमीत व्हेज कोल्हापुरी तयार केली. मला माहिती आहे सकाळच्या घाईमध्ये थोडीशी वेळ खाणारी रेसिपी आहे, पण जर तुम्हाला काही स्पेशल नवऱ्याच्या डब्यामध्ये द्यायचं असेल, काहीतरी स्पेशल बनवायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्ही रात्रीच भाज्या चिरून ठेवा, वाटणसुद्धा रात्री करू शकता, म्हणजे सकाळी अगदी पटकन तुम्हाला ग्रेव्ही बनवून ही भाजी तयार करता येईल. करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.